सरकारच्या ई मार्केट प्लेस पोर्टलनं प्रशासकीय खरेदी व्यवहारात पारदर्शकता आणण्यासह छोट्या उद्योगांना चालना दिली. पंतप्रधानांकडून जेईएमचं कौतुक. भारत पाकिस्तान दरम्यानची सद्यस्थिती आणि देशाचं परराष्ट्र धोरण याबाबत परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री आज संसदीय समितीला देणार माहिती. भारताच्या सर्वपक्षीय 7 शिष्टमंडळांचा परदेश दौरा 23 मे ते 25 मे दरम्यान सुरू होण्याची शक्यता. परराष्ट्र सचिव शिष्टमंडळ सदस्यांना भारताच्या भूमिकेची देणार माहिती. पाकिस्तानी हल्ल्यांना निष्प्रभ करत संरक्षण दलांनी जमिनीपासून आकाशापर्यंत संरक्षण केल्याचं सांगत भारतीय लष्कराकडून ऑपरेशन सिंदूर संदर्भातील आणखी एक चित्रफीत जारी. काँग्रेसकडून परराष्ट्र मंत्र्यांच्या विधानाचा विपर्यास, काँग्रेसनं मुद्दाम तथ्यांची मोडतोड केल्याचा परराष्ट्र मंत्रालयाचा आरोप. जम्मू काश्मीरमध्ये घातलेल्या छाप्यात दारुगोळा आणि शस्त्रसाठा जप्त. उत्तर प्रदेशात मुरादाबाद इथून पाकिस्तानचा एजंट असल्याच्या संशयावरून एकाला अटक. विकसित भारताच्या उद्दिष्टपूर्तीच्या प्रवासात कृषी क्षेत्राचं योगदान सांगण्यासाठी देशभरात विकसित कृषी संकल्प अभियान राबवण्यात येणार, शिवराजसिंग चौहान यांची घोषणा. एक पद एक निवृत्ती वेतन या तत्वानुसार उच्च न्यायालयाच्या सर्व निवृत्त न्यायाधीशांना समान आणि पूर्ण निवृत्तीवेतन मिळण्याचा अधिकार, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. NCC अर्थात राष्ट्रीय छात्र सेनेच्या छात्र सैनिकांनी माउंट एव्हरेस्ट हे सर्वोच्च शिखर सर करत केली ऐतिहासिक कामगिरी. रत्नागिरीत खेड इथं चारचाकी गाडी जगबुडी नदीपात्रात कोसळून भीषण अपघात, 5 जणांचा मृत्यू. आणि कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाट परिसरात येत्या 25 मेपर्यंत तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा.